तर नमस्कार मंडळी, मी निखिल राहुल, Alibagkar Nikhil या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा welcome आहे. सो आज चाललो आहे आपण मुंबईला, मीन्स नवी मुंबईला चाललो आहे. ॲक्च्युली पप्पांची मीटिंग आहे, काही काम आहे आणि I guess phone पण घ्यायचा आहे पप्पांना. सो ती एक्साइटमेंट आहे. आणि अ, आपले यूट्यूबर मित्र जे Uran Karanjekar Praneet दादा आहे, त्यांनासुद्धा भेटायचं आहे. अ, बरेच दिवस झाले कॉन्टॅक्ट वगैरे झालेला त्याच्याशी. सो त्यांना पण भेटू आणि आजचा डिनर प्लॅन करूया. आणि आता आपण निघालो आहे, पप्पा बसतायत तिथे, अं, आई बसते आणि याला नुपूर आहे आपल्यासोबत. सो खूप मजा येणार आहे आणि बघूया, कंटिन्यू करू आपण, कसं होते ब्लॉग ते बघूया, सगळ्यांना भेटू. आता निघालो आहे कारण का ऑलरेडी आम्हाला लेट झालं आहे निघाल. सो चला कंटिन्यू करा. म्हणजे बघताय आलो आपण आता नवी मुंबई, ऑलमोस्ट पोचू आता, जस्ट
केवढ्या बिल्डिंग झाल्या है ना.
काम झालं आता.
हे एअरपोर्ट आहे राईट साईडला
हां, इकडे या साईडला एअरपोर्ट
पुढून दिसेल
नाही पुढे. आता जेवायला थांबायचं आहे, बघूया कुठे जेवतोय ते, कारण ऑलमोस्ट दीड वाजलेलंच आहे, जेवणाची वेळ झालेली आहे. पोचू आता आपण एक अर्धा तासात.
आत्याकडे जायचं आहे.
हां, सो येस.
नाही,
तर मंडळी स्टार्टर्स आलेले आहेत. तर कोलबी कोली कोलबी फ्राय मागवलेले आहे, ते बघता.
कोबी आहे, हा कांदा आहे.
आलो आहे मालवण तडक्याला, मागच्या वेळेला आलेलो इथे, आपण केलेलं शूट.
बघ खाऊ.
कोलबी वगैरे मागवले इथे, अजून बिर्याणी वगैरे मागवली आईने आणि नुपूरने. आपण पण पॉम्फ्रेट मागवला अजून, सो तो पण येणार आहे. बघताय
कांदा.
तर बघताय म्हणजे पापलेट आलाय, पापलेट फ्राय सांगितलेला. बिर्याणी सुद्धा आलेली आहे.
तुमको दो, मेरे मुझे नहीं.
Thank you thank you. तर म्हणजे बघताय इथे पूर गेलाय व्ही आर मध्ये.
मारायचा आहे हो, मारताय बा. हो बा.
बस दादा शूट करते.
तो बंद किया रहेगा तो कर देना, अभी चालू कर दे।
तर
हम्म.
हा एक तुम्ही काढा
हम्म. ये
नवीन फोन.
Very good. No, no, video चालू.
ये
ये लीजिए सर.
Desert titanium.
हम्म. ओपन ओपन कीजिए उसको.
पेपर को निकालिए वहाँ।
ओके
घे कर तू फक्त वरचं काढ.
कर. हम्म.
Congratulation sir.
Thank you.
Thank you thank you.
है ना सर, ये देखो कितना मस्त कलर है।
हम्म, ये नया है कलर.
ये जो कलर दिया ना एकदम बेस्ट कलर है।
ओके, हाँ वो कलर अलग है ना और वो कलर.
हाँ, और ये भी थोड़ा सा उसने है ना थोड़ा इसे कॉपरिश कर दिया है, ये देखो
हम्म हम्म हम्म, थोड़ा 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 दिया.
हा फरक दिसतोय.
डिफरेंस कर दिया ऐसे।
राइट राइट राइट, समझ.
दुकान है तो
तुला काय पाहिजे?
और
काय मंडळी, नवीन फोन घेतलेला आहे, चाललोय शॉपिंग फोनची.
ये कौन सा है?
ये एस ट्वेंटी फोर अल्ट्रा है सर.
फोल्ड में नहीं है क्या?
ते मारू मध्ये आलोय, जिथे नेहमी येतो आम्ही.
फोल्ड में सर फिलहाल नहीं है, फोल्ड में भी रहता है. फ्लिप सीरीज है, फोल्ड फिलहाल आउट ऑफ स्टॉक है. वो भी फोल्ड था, fold five, fold four, fold three.
तो मैंने ये भी लिया था ना, इधर से ही लिया था ना, इधर से ही लिया था. ये भी चेंज.
ये आपको लास्ट है, इसके बाद में आपको मिलेगा वो भी वन फोर्टी के ऊपर ही मिलेगा.
इथे बघताय ट्रेडिंग चालू आहे फोनची. आपला पप्पांचा दुसरा फोन आहे, तो पण ट्रेड करून बघतोय आपण.
खोल देता हूँ,
फोल्ड फायला, फोल्ड थ्री होता.
खोल दूँगा इसको, दिखाऊंगा, खोल मुझे.
हा, नवीन
यस, कॉन्ग्रेचुलेसन. रुको रुको रुको, करो
परत आहे. हा
इसको,
खूप जबरदस्त आहे. येस,
ये इसको
इकडे काय या साईडला. गॅस. हे कोणचा कलर आहे?
ये लीजिए मनोज भाई, अभी आप लीजिए, अभी कॉल कीजिए.
नवीन ब्लॅक.
कलर देखो एकदम मस्त. ये उल्टा कलर अच्छा, ये क्या है मालूम है?
हम्म.
ये देखो, ये गन मेटल कलर दिया हुआ है और ये मैट है ना, तो उसका जो लुक है ना अलग ही आता है.
इसको ये नहीं है ना, अपना पेंसिल नहीं है.
क्या नहीं, इसमें पेंसिल नहीं है.
तर म्हणजे आलो आपल्या हॉटेलला परत. खूप लेट झाला ॲक्च्युली, साडेदहा वाजून गेले आपल्याला फोनचं सगळं. हां, पावणे अकरा झाले, साडेदहा वाजून गेले,
साडेतीन तास गेले आपण.
साडेतीन तास गेले मोबाईल घेण्यासाठी. दोन मोबाईल घेतले पप्पाने, दोन्ही आपले एक्सचेंज केले. आणि हा ह्यानी काय काय घेतलं?
मायक्रोफोन आणि माझी फोनची पिन.
हा, आणि नुपूर पण आता व्लॉगिंग चालू करणार आहे म्हणून त्यांनी माईक घेतलेला आहे. तर त्याच्या पण चॅनलवर जाऊन तुम्ही माईकबद्दल सांगा त्याला कसा आवाज आहे वगैरे, तो सांगणार आहे. त्यांनी घेतलेला आहे माईक एक्सपेरिमेंट करण्यासाठी. आणि अजून काय घेतलंय?
ट्रायपॉड.
नाही, ट्रायपॉड मी घेतली आहे. हा, मोबाईलची चार्जिंगची पिन पण घेतलेली आहे. तर नक्की जाऊन त्याला सांगा तुम्ही कसं वाटतं ते त्याचा सेटअप.
आता आज जेवायला आलो.
आयफोनचं ओपनिंग त्यांनी केलं.
हो, आयफोनचं ओपनिंग केलं त्यांनी. सो येस, खूप लेट झालाय कारण का भूक लागलेली. तिथे मोबाईलचं सगळं ट्रान्सफर, डाटा ट्रान्सफर करायचं होतं, म्हणून मग आम्हाला खूप वेळ गेला त्याच्यासाठी आम्हाला. मग आता आलो. बाकी इकडे तिकडे जायच्या ऐवजी आम्ही बोललो हॉटेललाच येऊया. हॉटेलचं रेस्टॉरंट आहे आपलं, तिथेच जेवूया आणि मग वरती जाऊन झोपूया, आराम करूया, कारण का फुल डे ट्रॅव्हलिंग झालं, बाहेर आहे. सो कंटाळलो आता. सो फक्त वाट बघतोय जेवणाची. दिली ऑर्डर, कंटिन्यू करा. गुड मॉर्निंग मंडळी. आज आहे दुसरा दिवस, नेक्स्ट डे आहे आज. कारण ॲक्च्युली काल रात्री अ, जेवल्यानंतर आम्ही अ, सरळ रूमवरती आलो आणि झोपलो, कारण का लेट झालेलं खूप. अ, ते फोनचं वगैरे सगळं ट्रान्सफर, डाटा त्या फोनमधून नवीन फोनमध्ये सगळे ट्रान्सफर करण्यासाठी खूप वेळ गेला आमचं, म्हणजे दोन अडीच तास गेले ॲक्च्युली तिथे. सो आम्हाला तिथे लेट झाला. मग इथे आलो, अ, हॉटेललाच आलो. इकडे तिकडे जाण्याच्या ऐवजी आम्ही बोललो की हॉटेललाच जाऊ आणि अ, जेवूया आणि मग झोपूया, कारण का बाकीची शॉपिंग थोडीफार राहिलेली, आईला पण करायची होती, ती पण राहिली, कारण का लेट झालेलं, साडे दहा वगैरे वाजले I guess. So market तेव्हा बंद होतं ऑब्व्हियसली. तर अ, म्हणून मग आत्ता बघू. आत्ता प्लॅन आहे की अ, मार्केटमध्ये जायचं थोड्या वेळाने. आता जस्ट उठलो, फ्रेश झालो, आंघोळ वगैरे झाली आणि अ, आता ब्रेकफास्ट करायला जायचं आहे. मग आपण बाहेर जाऊया, बघूया. आणि प्लस हां, अ, Praneet दादाला भेटायचं होतं, काल राहून गेलं ते पण बिझ तो पण बिझी होता ॲक्च्युली. अनयाची एक्झाम्स चालू आहेत म्हणून मग अ, त्याला पण अ, जमलं नाही काल यायला. सो बघू, अ, आमचं कॉन्टॅक्ट झालेला आहे. होपफुली आता अ, आज जाता जाण्याच्या आधी आपण भेटूया त्याला आणि त्याला पण काहीतरी आपल्याला द्यायचं आहे. सो बघूया काय आहे आणि काय प्लॅन होतं ते. आणि आता जाऊया आपण नाश्ता करायला, कारण का आता पण लेट जास्ती झालं तर मग परत निघायला लेट होईल. सो कंटिन्यू करा हा ब्लॉग आणि बघत राहा. तर मंडळी, आलो इथे नाश्ता करायला.
मग झोप लागली की नाही दादा तुला?
आता पण घेतलं आहे चिकन,
हम्म? दादा कसं झोप लागली ना?
इथे सलामी वगैरे घेतलं, एक घेतले
मग हा.
ते मग पूर्णी
हम्म. मग गेम किती वेळा खेळतो?
किमा वगैरे घेतलाय पप्पांनी इथे,
गेम किती वेळा खेळत होतो?
एग आणि पोहे घेतले.
खाण्यानंतर
घेतलाय.
तुम्ही किती वाजता?
बघताय मंडळी, शॉपिंग केली आहे पूर्ण.
हे बघ, येताना काय हवंय? एक मिनिट थांब, दादा शोधतो.
घे काय झालं ना,
हा, झालं.
ये ले लीजिए, पानी लेके दो.
ठीक आहे.
पाणी नहीं है, गाड़ी में है पानी.
हम्म.
इसमें का
हाँ, नहीं नहीं, ये नाइटी कैसा है?
नाइटी सस्ता है और स्मार्ट,
हाँ, एकदम सस्ता.
आईने आणि आरती मावशीसाठी पण शॉपिंग केलेली आहे.
एकदम बेस्ट है.
इथे ड्रेस वगैरे घेतलाय
वन फाइव डबल पर
एकदम सस्ता.
बघा.
कपड़ा देखो सिस्टर.
बाद में नहीं, कपड़ा देखा है.
काय पळतोस?
एक करना है खाली चीज
दिसलास तू, अजून किती दिसणार नाहीस?
चीज अच्छी दिया हूँ मैं आपको, मतलब ये दुकान ध्यान में रहेगा दीदी, आप क्वालिटी यूज करेंगी ना तो वो हिसाब।
त्याच्यात काय दिसतोसच तू. बघा, हा सगळं दिसतंय बघ.
अभी ये इसका यूट्यूबर जाएगा, वो शूट कर रहा है.
काय हे का? यस, Alibagkar Nikhil करके. आपका शॉप का नाम भी बताइए.
हाँ, ये तो आ रहा है ऊपर ही.
यस, प्रॉपर अलिबाग. घेतलं?
हा, घेतलं.
ओके. काय ते फिटिंग विटिंगचं काय सगळं?
कुछ भी रहा नो प्रॉब्लम, कभी भी लेके आइए.
नो प्रॉब्लेम आहे, ठीक आहे.
दादाजवळ पाठवून दे नंतर.
येस,
माझं काय ओके, तुझंच फक्त काय. अरे आजची मावशीच बघायला.
चालेल. तुला काय?
तू.
<laughs> चलो, thank you, thank you so much, thank you.
Okay bye, welcome.
Yes,
Okay, thank you.
चल पुढची झालं ना. बघता इथे प्रिन्स म्हणून शॉप होतं. आ तुला अरे ड्रेस ब्रेस ड्रेस घे काहीतरी. चला आता आता जाऊया. तर मंडळी झालेली आहे शॉपिंग वगैरे सगळी आणि आता ते छो छोटे मोठे गोष्टी काहीतरी आपण बघतोय, शॉर्ट्स वगैरे. ॲक्च्युली पप्पांना मीटिंग होती म्हणून गाडी घ्यायला आलेली. पप्पा मीटिंगला गेले, दोन मीटिंग्स होत्या कसल्या, आणि आम्ही शॉपिंगला आलो. आता जाऊया हॉटेलवरती. पप्पा पण येतील हॉटेलच्या इथे आणि आम्हाला निघायचं आहे. हॉटेलवरूनच डायरेक्ट पप्पा येतील मीटिंगवरनं आणि आपण मग निघूया घरी जायला. सो बघू, थोडीफार ही शॉपिंग होती ती करून घेतलेली आहे. पप्पांचे मीटिंग्स पण आटपलेले आहेत ऑलमोस्ट, तो येतीलच तिथे. आपण आता जाऊया हॉटेलवरती, कारण का निघायचं आहे आणि चेंज करायचं आहे, लेट झालेला आहे. सो चला जाऊया. चला आता मंडळी रिक्षात बसलेलो आहे. शॉपिंग विपिंग झालेली आहे. सिग्नल लागलाय. काय पडला बॉटल संपलेली. तर मंडळी निघालो आता जस्ट आणि सिग्नल लागलाय. ॲक्च्युली Praneet दादा भेटतोय. Praneet दादा ब्रिजच्या त्या साईडला तिथे कुठेतरी आहे. सो आलेला आहे तो, थांबलाय जस्ट, आता बोलणं झालं. भेटूया त्याला आणि बघूया. चला तर मंडळी बघताय दादा आलेला आहे. ॲक्च्युली लेट झाला आम्हाला, फायनली भेट झाली.
अरे thank you, thank you तुझ्यासाठी.
<laughs> Thank you so much. आणि आपल्यासाठी त्यांनी महाकुंभचं जल आणलेलं आहे. वा वा वा, अरे वा वा, thank you, thank you so much, thank you.
आंब्याचा लोणचा. Thank you. मी किती तुमची वाट बघत होतो.
Sorry तुला इकडे यायला लागलं.
आम्ही हाच रूट घेतो, तिकडून जातच नाही.
क्लिक नाही झालं. नमस्कार.
नमस्कार करतो
हो, सर्व मस्त.
एकदम.
आज आम्ही शंभर किलो मसाला बनवतोय.
अरे बापरे, शंभर किलोचा मसाला. ह्याचा नुपूर, हा मानसचा छोटा भाऊ.
नुपूर.
हा, yes, thank you so much.
Thank you very much.
आणि सॉरी तुला एवढं यायला लागलंय. ते बघताय.
कारण काय ना, आम्ही उन्हातून बाहेर पडले, एवढा उन्हाचा धक्का लागतोय ना.
येस, तर आपण थांबलेलो इथे बस स्टॉपच्या इथे. दादा आला, भेटलो, त्याने आपल्याला जल दिलं, खूप मस्त वाटलं. खूप आपल्याला लोणचं पण दिलं ह्याचं आणि सगळं दिलेलं आहे. दादा गडबडीत आहे, भेटू आपण परत नक्कीच. येस, नक्कीच आपण भेटूया सगळेजण मिळून. तर मंडळी आता जस्ट निघालो, दादाला भेटलो आणि दादाने आपल्यासाठी महाकुंभचं जल आणलेलं आहे. आणि असं एवढं त्यांनी आपल्यासाठी केलं, एवढं आपण हा आपल्याला जायला भेटलं नाही, आपल्याला मार्ग भेटला.
तो घेऊन आला आपल्यासाठी एवढ्याला,
हा तो घेऊन आला आपल्यासाठी, जल घेऊन आला, प्लस आपल्यासाठी हा घेऊन आला.
एवढ्या रखरखत्या उन्हात तो घेऊन आला बिचारा.
मिसअंडरस्टँडिंगमुळे थोडंसं इकडे पाठीपुढे झालं, तो दुसऱ्या साईडला थांबलेला आणि आपण दुसऱ्या साईडला होतो, पण एवढ्या उन्हात तो घेऊन आला तरी पण आपल्यासाठी.
आणि आता शंभर किलोचा मसाल्याचं काम चालू आहे.
हा काम चालू आहे.
शंभर किलो मसाला तर उमा आणि तो दोघच जण करतायत.
दोघंच आहे त्यांचे करतात.
दोघं मराठी व्यवसाय आहे, सगळ्यांनी त्याला सपोर्ट करा.
दोघंच जण.
आपण सगळ्यांनी मिळून सपोर्ट करूया. ऑर्डर असतील तर आपल्या तुझ्या सबस्क्रायबरला पण सांगतो, जर ऑर्डर असतील तर त्याला उरण करंजेकर Praneet कोळी म्हणून आहे, त्याला नक्कीच सपोर्ट करा.
येस, हो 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 नक्कीच नक्कीच सांगतो
खूप मेहनत करतायत दोघं जण, त्यांना न- अं, चांगल्या प्रकारचा सपोर्ट करून पुढे जाऊ द्या.
सगळे. येस, नक्की नक्की. म्हणून म्हणून तर बोलतो ना की असे अ, व्यक्तिमत्व असतात जे अ, खूप बरं वाटतं भेटले की या लाईफमध्ये आपल्या असले की हे असं गोष्ट केलेली. खूप जण आहेत पण असे घेऊन येतात आणि आपल्यासाठी विचार करतात, हे खूप मोठी गोष्ट आहे की
आणि ती उमा साऊथ इंडियन आहे, पण तिने आपलं कल्चर, आगरी कोळी कल्चर पूर्ण आपलेसं केलंय आणि ती स्वतः ते आगरी कोळी मसाले बनवते स्वतः आणि स्वतः सगळीकडे देत आहे.
हा केलंय. मसाले बनवते, एकदम हेल्प करते, स्वतः पॅक करतात, स्वतः सगळं.
त्याच्यानंतर I think त्यांनी काहीतरी लकी ड्रॉ करून त्या पहिल्या ऑर्डर देणाऱ्याला वगैरे त्यांनी त्या साडी वगैरे देणं असं चालू केलेलं आहे.
हा हा साडी वगैरे देणं हे पण केलंय. खूप मस्त वाटतं ते पण बघून, एकदम छान वाटतं.
सपोर्ट करा, सपोर्ट करा, नक्कीच सपोर्ट करा त्या लोक.
सपोर्ट करा प्लीज, सपोर्ट करा सगळ्यांना. Yes <laughs>
आपली फॅमिली आहे, आपली फॅमिली आहे. आपल्या मराठी माणसाला नक्कीच पुढे अं, जर पुश करायचं असेल, पुढे जाण्यासाठी मदत करा.
yes yes so yes, thank you so much दादा आणि उमा वहिनी, तुम्हाला सगळ्यांना की आपल्यासाठी जल आणलं महाकुंभचं. आणि नक्कीच परत एकदा भेट होईल आपले. आपण त्याला इन्व्हाइट केलं अलिबागला, आणि त्याचबरोबर अनायाची पण एक्झाम्स वगैरे चालू आहेत, म्हणून आपल्या म्हणून ते ना आपण हां बरोबर तेच आहे म्हणून तर त्याचमुळे तो पण घाईत होता, गडबडीत होता आणि आपल्याला पण
त्याच्यामुळे तिला नाही बोलणार. रात्री आपण जाणारच नाही आतमध्ये जेवायला. हा.
आणि ह्याच्या पुढे जे लोणचं आपल्या हॉटेलला लागेल ते आपण ह्याच्या पुढे प्रणीतकडूनच घ्यायचं.
जायचं होतं. येस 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 नक्कीच नक्कीच बघताय तुम्ही.
आपण आपल्यापासून सुरुवात करू.
हां आणि नक्कीच
मसाला काही लागतील, काय लागेल तर ते आपण त्याच्याकडून घेऊया.
त्याच्याकडून घेऊया.
आलं लक्षात?
ॲक्च्युअलमध्ये टे टेस्ट खरंच चांगली आहे, म्हणजे असं
मसाला
आपल्याला मागच्या वेळेला दिला होता ना, तो
नाही.
हो,
मागे
हा दिलेलं
नाही, छान आहे
दिला होता.
आपल्याला ट्राय करायला दिलेलं, आपण सांगितलं, दाखवलं.
मसाला. जे आगरी कोळी मसाला ना तो गरम मसाला टाकायची गरज नाही कुठल्या ह्याच्यात आपल्याला.
खूप छान टेस्ट आहे, खूप मस्त आहे. हां कुठल्या ह्याच्यात नाही पण एकदम.
नुसतं आपला घरात तो त्याचा मसाला टाकला तरी चाल चांगला लागतो टेस्टला जेवणात.
येस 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 सो खूप मस्त वाटलं, दादाला भेटलो. घाईत म्हणजे गडबडीतली भेट होती,
बिचाऱ्याला एवढं उन्हात यावं
उन्हात लागून
यायला लागलं
लागलं उलट सुलट.
आला. आपण फोर व्हीलर मध्ये बसलो, तो टू
पण. हां
हो ना, आपण एसीत बसलो होतो त्याची वाट बघत, पण तो बिचारा
व्हीलर वरती आला.
yes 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 yes
आला आणि ते पण एवढं काम चालू असताना आला बिचारा.
so yes आता निघालोय आणि आपण आता आहोत कुठे आहोत आपण आता?
आता जे एन पी टी रोडला, एअरपोर्टच्या
आता जैनपेठी रोडला आहोत. आता ट्रॅफिक लागली इथे मध्ये. एअरपोर्ट आहे ॲक्च्युली इथे, एअरपोर्टचं आहे बघा, बघताय तुम्ही, एअरपोर्टचं काम चालूच आहे.
काम चालू आहे.
दिबा पाटील.
दिवा पाटील एअरपोर्ट, इंटरनॅशनल जो एअरपोर्ट आहे ना तिथे आहोत आपण. सो चला आता निघूया, बघू काय शूट करता येईल पुढे तर.
या इंटरनॅशनल एअरपोर्टला आपल्या मराठी माणसाचं नाव लागलंय, खूप प्राऊड फील होतंय.
हां
हे असंच व्हायला पाहिजे. आपण भारतात महाराष्ट्रात राहतोय तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतोय, आपल्या मराठी माणसाचं नाव उंचावलंच पाहिजे.
येस बरोबर. मंडळी आलो आहे तर साई सहारा रेस्टॉरंटला. असंच ब्रेक घेतला, थांबलो, बोललो.
फर्स्ट टाइम आलोय आपण,
हां तर बघूया ते ट्राय करून.
काय कर
तर वाजलेत पण तसे दोनच वाजले, पावणे दोनच वाजले ऑलमोस्ट, जेवणाचा टाईम झालेलाच आहे. म्हणून मग विचार केला की जेवून घेऊया, थोडंफार खाऊन घेऊ, जास्ती काय मागवलेलं नाही आहे, थोडंसंच मागवलं. आणि खूप सुंदर असं रेस्टॉरंट आहे ॲक्च्युली. हे ए सी सिटिंग आहे पूर्ण, म्हणून इथे आत्ता कोणी दिसत नाही आहे पूर्ण, आम्हीच आहोत.
तिथलेच आहे वाटतं. तिथलेच आहे.
पण आउटसाईडला त्या साईडला तिकडे पूर्ण आउटडोअर सिटिंग आहे, मीन्स बाहेर बसू शकतो तिथे, फुल मोठी जागा आहे.
जस्ट ट्रेनच्या अलीकडे होता.
हां जस्ट पेंटच्या अलीकडे लेफ्ट साईडलाच आहे, म्हणजे आपण आपल्या अलिबागकडे जाताना साई सहारा म्हणून. आता बघूया टेस्ट कशी आहे ते पण सांगतो तुम्हाला, दाखवतो. सो येस चला. तर म्हणजे ते कोलबी मागवलं आहे, कोलबी फ्राय. टेस्ट चांगली आहे ॲक्च्युली, मस्त वाटतं खरंच. कोलबी फ्राय मागवलेला आणि लपेटा मागवला ना, जास्त ट्राय करतोय.
ट्राय करतोय आपण, काय चांगलं आहे तर.
पण कोलबी आत्ता खाऊन बघितली मी, थोडंसंच खाऊन बघितलं, अर्धच, पण खरंच टेस्ट चांगली आहे, एकदम मस्त आहे. बाकीचं अजून यायचं आहे, बघू. तर मंडळी इथे लपेटा आलेला आहे. आता मी घेतले चीज नान, लपेटा, आणि यांनी सगळ्यांनी भाकऱ्या घेतल्यात. सो बघू, टेस्ट करून बघूया कसं लागतं ते. कसे आहे?
चांगलं आहे.
कसे आहे?
ग्रेव्ही चांगली आहे.
काय आहे?
ग्रेव्ही चांगली आहे.
ग्रेव्ही चांगली आहे. हो, ग्रेव्ही चांगली आहे.
हम्म. छान आहे, छान.
अप्रुव्हल Approval yes. आलेलो इथे जेवायला साई सहारा. आपण इथे मेन हायवेलाच आहे, हा आहे हायवे, इकडे पुढे पेण आहे. आणि खूप सुंदर जेवण होतं, मस्त व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे, एकदम मस्त जेवण होतं. आता निघालं कारण का लेट झालं ऑलरेडी आणि मला जायचं आहे, लवकर पोचायचं आहे घरी, कारण का मला परत पुढे जायचं आहे, काही प्लॅन आहे म्हणून. सो चला निघूया आता, खूप ऊन आहे आणि खूपच.